मुलगी तिच्या वडिलांकडून शिकते की पुरुष म्हणजे कोण. तुमचं वर्तन, बोलणं आणि इतरांशी वागणं हेच तिच्यासाठी आदर्श ठरतं. जर तुम्ही आदर, दयाळूपणा, प्रामाणिकपणा आणि सहानुभूती दाखवली तर तीही हेच गुण आयुष्यात आत्मसात करते. तिच्या छंदांना प्रोत्साहन द्या. तिच्या आवडींना पाठिंबा द्या. ती चित्रकला करत असेल, संगीत शिकत असेल किंवा खेळात रस घेत असेल तर तिच्या मागे उभे राहा. जरी तिच्या आवडी तुमच्यापेक्षा वेगळ्या असल्या तरी तुमचा सपोर्ट तिच्यासाठी अमूल्य ठरतो. तो तिच्या स्वप्नांवर तुमचा विश्वास दर्शवतो. बापलेकीच्या नात्यात मतभेदाचं वादळ येतं ते मुलगी मोठी होऊ लागली की. त्यामुळे तुमचं नातं पूर्वीप्रमाणे हसतं खेळतं ठेवण्यासाठी मुलीला वयोमानानुसार स्वतःचे निर्णय घेऊ द्या. चुका होतील, पण त्या तिच्या शिकण्याच्या संधी असतात. तिच्या स्वातंत्र्याला प्रोत्साहन दिल्याने ती आत्मविश्वासी आणि निर्णयक्षम बनते. हा आत्मविश्वास तिच्या भविष्यातील प्रत्येक नात्यात प्रतिबिंबित होतो.